शिंदे गटाचे आमदार अपात्र होतील, शिंदे गटाची कृती पक्षविरोधी होती, अनिल देसाई. विधिमंडळाचे अध्यक्ष म्हणून निर्णय देण्याची जबाबदारी त्यांच्यावर दिली आहे. शेड्यूल दहाप्रमाणे आमदार अपात्रतेचा निर्णय द्यायचा आहे. अपात्रतेचा निर्णय अतिशय स्पष्ट आहे. व्हीप नेमण्याचा, गटनेता नेमण्याचा अधिकार राजकीय पक्षाला असतो. शिंदे गटाचे आमदार अपात्र होतील याची खात्री आहे. शिंदे गटाची कृती पक्षविरोधी होती. धाडीसत्र वगैरे आपण पाहत आलो आहोत. विरोधी पक्षांच्या नेत्यांवर अशा प्रकारचे दबावतंत्र वापरले जात आहे. कर नाही त्याला टर कशाला? स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका का घेत नाही?
प्रकरण जे आहे त्यामध्ये सुद्धा चुकीच्या पद्धतीने निर्णय आलेला होता. कोर्टाने त्यानंतर फटकारलं होतं, निर्णय बदलावा लागला. अशाच प्रकारची स्थिती तुम्हाला महाराष्ट्रात दिसते. अध्यक्षांचा निर्णय फेवरमध्ये उलटा जाईल असं वाटतंय. नेमकं मग काय करणार?
ज्या ठिकाणी आज अध्यक्ष एक ट्रायब्युनल म्हणून, लवाद म्हणून बघतायत, न्यायाधीशांच्या क्वासी ज्युडिशियल त्यांची अथॉरिटी आहे आणि निपक्षपातीपणे या बाबतीमध्ये ते निर्णय करतील. जो निर्णय महाराष्ट्राला अपेक्षित आहे, देशाला अपेक्षित आहे आणि जग बघतंय, कारण लोकशाहीची जननी म्हणून आपण मिरवतो. भारत देश हा सगळ्यात मोठा लोकशाही प्रधान देश, तर त्याला साजेसं आणि सत्याची बूज ठेवणारा, लोकशाहीची बूज ठेवणारा असा निर्णय येईल अशी आम्हाला खात्री आहे.
असा एक युक्तिवाद त्यांनी केलेला होता आणि खरं तर हाच युक्तिवाद गृहीत धरून निकाल दिला जाईल अशी एक चर्चा आहे किंवा तशा पद्धतीचं एक प्रेडिक्शन केलं जातं.
सर्वोच्च न्यायालयाचा जर निकाल तुम्ही वाचला असेल, पक्ष फुटलेला नाही आहे, पक्ष वगैरे यावर कन्क्लुजन्स आहेत आणि अपात्रता, आमदारांची अपात्रता शेड्यूल टेन खाली याला काही व्यवस्थित असे केलेले निकष आहेत. त्याला two one A, two one B या ही जी कलमं आहेत याद्वारे केलेली जी काय वर्तन वागणूक, तुम्ही तुम्ही ज्या पद्धतीनं तुमचं वर्तन केलेलं आहे, तुमचे ॲक्ट्स आहेत, त्या ह्याला लागून त्या गोष्टीला अगदी मेकॅनिकल टाईपचं, म्हणजे त्याच्यामुळे यांत्रिकी की हे असं किंवा इतर गोष्टींना वाव नाही, हे आहे, हे केलेलं हे दिसतंय आणि त्याप्रमाणे त्यावरची ॲक्शन आहे, तशा सगळ्या तर्कांनी हे झालेलं आहे. त्यामुळे फुटलेला नाही आहे हे ते वगैरे आर्ग्युमेंट्स आणि त्या, त्या प्रकारची प्लिडिंग्स ठीक आहे, परंतु हे सरळ सूर्यप्रकाशा इतकं स्वच्छ आहे. महाविकास आघाडीच्या बैठकीसंदर्भात महाराष्ट्रातील लोकसभेच्या जागांचं वाटप कशा रीतीने व्हावं व्यवस्थितरित्या तिन्ही घटक पक्ष मिळून आणि बरोबरचे जे कोण घटक पक्ष आहेत त्यांना व्यवस्थित विचारात घेऊन सुरळीतपणे अगदी चांगल्या रीतीनं जागा वाटप होईल. मुंबईमध्ये ज्या काही दावे घटक पक्षांकडनं केले जात आहेत त्याचा सुद्धा व्यवस्थित चर्चेअंती निर्णय होणार आहे आणि कोणाला कुठे उमेदवार म्हणून हे द्यायचं हे अधिकार शिवसेना शिवसेनेमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आमच्या पक्षामध्ये सर्वस्वी अधिकार उद्धवजींचे आहेत, पक्षप्रमुख.
Bureau report, S B N Marathi.